परमेश्वर तुमच्या मनातील पवित्र इच्छा परिपूर्ण करेल.
आपण आशीर्वाद दिलात ना, म्हणजे तो परमेश्वर माझ्या मनातली पवित्र इच्छा नक्कीच पूर्ण करेल.
म्हणजे मनात इच्छा घेऊनच तुम्ही वावरतात.
हो ना, याला सुद्धा कारण आहे.
माणूस आशेवर जगतो निश्चितच.
हो, माणसाचं मन हे आशावादी असतं आणि म्हणूनच तर या निर्भीड अशा अरण्यात क्षणभर विसावा घेण्यासाठी मी माझ्या भगिनीसमवेत आले होते.
पण पण मला सांगा, या निर्भीडशा निर्जन अरण्यात आपण आलात, वाट चुकून आलात की मुद्दाम होऊन?
नाही नाही, मुद्दा म्हणालो मी.
मुद्दामून आलात.
हा, मी काशी नरेश यांची ज्येष्ठ कन्या, नाव माझं अंबा.
कोण कुणाच्या आपण?
पण मला सांगा, माझ्यावरचा प्राणांतिक प्रसंग दूर करून माझ्या कायेचे संरक्षण करणारी ही देवासमान असणारी व्यक्ती कोण बरं?
मर्तिकावती नगरीचा नरेश राजा शाल्व अशी माझ्या नावाची.
काय म्हणालात?
शाल्व.
मर्तिकावर नरेश
हम्म
शाल्वराज, शाल्वराज ते आपण?
काय झालं?
माझा विश्वासच बसत नाहीये, कारण मी तुम्हाला ओळखते.
कारण
हो, तुम्हाला ओळखते मी.
मला आपण ओळखता,
नाही नाही, प्रत्यक्ष गाठाभेट आपली आताच झाली, पण याच्याही पलीकडे जाऊन
बरोबर आहे.
आपली प्रसिद्धी फार आहे, आपले पराक्रम जगविख्यात आहेत.
आमच्या आमच्या पराक्रमामुळेच कदाचित आपण आम्हाला ओळखत असाल.
हो, आपल्या पराक्रमाचा डंका सर्वत्र गाजतोय आणि म्हणूनच तर राज दरबाराच्या ठिकाणी तुमच्यासारख्या पराक्रमी पुरुषांचा नेहमीच उदो उदो होत असतो.
होय,
तेव्हा तुमचं नाव ऐकलं होतं मी.
हे पहा, आपण मला आत्ता प्रत्यक्षदर्शी पाहिला.
हो
कदाचित याच्या पूर्वी आपली कधी भेट घडली नाही, याच्या नंतर सुद्धा कधी घडेल असं मला वाटत नाही. तेव्हा तुमच्यावरील आलेला हा हे प्राणघातक संकट मी दूर केलंय. तुमच्या गृही तुमची वाट पाहत असते, तेव्हा क्षणाचा विलंब न लावता तुम्ही तुमच्या गृही चला.
हो तर.
मला माझी काय कर्तव्य परिपूर्ण करायचे त्या माझ्या कर्तव्याच्या परिपूर्ततेसाठी मला जायचं.
ओ ओ थांबा तरी. ओ नाव ते हा शाल्वराज, एक विचारायचं होतं तुम्हाला.
शाल्व एकच ठीक आहे, एकच विचारायचं असेल तर पटकन विचारा, मला जायचं.
हो, नाही नाही नाही, जास्त उशीर घेणार नाही, पण मला तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं.
काय झालं?
कसं सांगू काही कळत नाहीये मला.
जाता जाता मला सांगा, तुम्हाला राग तर येणार नाही ना?
राग येण्यासारखं विचारू नका म्हणजे झालं.
राग येतो तुम्हाला?
नाही नाही, राग सहसा येत नाही, पण राग येण्यासारखं काही विचारू नका.
नाही, एवढं काही वाईट वाईट विचारणार नाही मी, पण तरी सुद्धा अगदी खाजगी प्रश्न विचारायचा आहे.
म्हणजे मग खाजगी ठीक आहे, विचारा.
विचारू का? मला सांगा शालबरा, तुमचं लग्न झालं? क्षमा करा हा, वाटलं म्हणून विचारलं.
प्रश्न योग्य विचारला. तुम्हाला असं वाटतं माझ्याकडे बघून माझं लग्न झालं असेल?
मग सांग, काही सांगता येत नाही. आजकाल पुरुषांचं काही सांगता येत नाही, त्यात तर तुम्ही क्षत्रिय राज करते.
हे पहा, आमचं अजून लग्न झालेलं नाही.
काय सांगता काय तुम्ही? माझं सुद्धा झालं नाही,
मग मी काय करू?
माझं सुद्धा लग्न झालं नाही.
असं करा, तुमचं लग्न झालं नाही, तुम्ही तुमच्या घरी जा.
काय? हम्म.
तुमच्या घरी कोणते ज्येष्ठ असतील, तुमचे वडील असतील, त्यांना सांगा तुमच्यासाठी योग्य असं वरसंशोधन ते करतील.
हो आहेत ना, करतील करतील, पण पण थांबा तरी, माझ्यासाठी माझ्या घरची मंडळी वर संशोधन करतील हे रास्त आहे, पण मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे.
विवाह करा आणि मोकळे व्हा. काय झालं?
आता तुम्ही अविवाहित आहात, लग्न अजून झालेलं नाही. तुमची जर हरकत नसेल तर माझ्या पाहण्यात माझी एक मैत्रीण आहे, तिचं सुद्धा अजून लग्न झालेलं नाही. अगदी दिसायला सुंदर आहे हो. तुमच्यासारख्या राजपिंड पुरुषाला अगदी शोभून दिसावी अशी आहे. जर तिच्याशी तुमचं लग्न झालं ना तर साक्षात लक्ष्मी नारायणाचं जोड दिसेल. आपली हरकत नसेल
आता माझ्या लक्षात आलं, आता माझ्या लक्षात आलं.
आहे ती
तुम्ही मला लग्न झालं की नाही असा प्रश्न का विचारला?
मैत्रिणीसाठी.
म्हणजे एकंदरीत तुम्ही लग्न जमवायची कामं करता.
नाही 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 नाही, लग्न जमवायची मी कामं करत नाही, पण ती माझ्या जीवाभावाची सखी आहे ना. आता तिच्या लग्नाचा विचार, तिच्या जीवनाचा विचार मीच करायला हवा, म्हणून ती बोलता बोलता बोलून गेली, माझं अजून लग्न होत नाहीये.
पण मला सांगा,
तेव्हा आंबे एखादा पुरुष, एखादा नवतरुण जर माझ्या देहाला साजेल शोभेल असं मिळालं ना तर माझं जुळवून टाक.
पण मला सांगा,
किती जुळवा जुळव करते
तुमच्या मैत्रिणीसाठी मी योग्य आहे असं तुम्हाला मनापासून वाटतं?
म्हणजे काय? हो ना, तुमच्यासारख्या पराक्रमी पुरुषाचीच गरज आहे माझ्या मैत्रिणीला.
हे पहा, एकंदरीत तुमच्याकडे पाहून तुमचं अपादमस्तक निरीक्षण केल्यानंतर तुम्ही फसले असाल असं वाटत नाही.
छे छे बाई, मी कुणी फसली नाही. कोण मी? काशी नरेश यांची ज्येष्ठ कन्या अंबा.
तेव्हा तुम्ही जे म्हणता शंभर त्याचा प्रत्यय घ्यायला काय हरकत आहे?
बघा तरी तिला पसंत पडो का नको पडो, बघायला काय हरकत आहे ना.
तुमची मैत्रीण तुम्ही म्हणता सुंदर आहे, तेव्हा जर तुमच्याकडे तिचं एखादं चित्र असेल तर आम्हाला दाखवा.
हो आता चित्र कुठे घेऊन फिरणार?
मग
तिच्याशी प्रत्यक्ष भेटच घालून देते ना.
मग चला विलंब नको, तुमच्या मैत्रिणीपर्यंत
कुठे? तिच्यापर्यंत जायला हवं. हो शांतरा, माझ्या मैत्रिणीपर्यंत जायचं असेल तर दूर जाण्याची गरज नाही.
मग
माझी मैत्रीण इथंच आहे.
सोबतच आहे,
आहे.
इथेच आहे निश्चित.
तुम्ही पाहणार का? दाखवू तुम्हाला माझ्या मैत्रिणीची प्रतिमा दाखवू तुम्हाला.
हा,
या इकडे या. या ना, अहो या ना, अहो दाखवतो या.
इकडे आहे.
बघा हा, हे काय दिसतंय तुम्हाला?
हे जलाशय आहे.
संतई. आता बघा, ती माझी मैत्रीण दिसायला सुंदर आहे, तुमच्या देहाला चांगली शोभेल अशी आहे. बघा ना किती सुंदर दिसते, स्वर्गीची देवांगना जशी. बघा तरी कुणाची दृष्टी लागू नये हा तिला. तुम्हाला शोभून दिसेल ती. लग्न करावं. काय झालं?
मारणार नाही, पण माझा नाईलाज केला.
आवडली नाही तुम्हाला?
मला सांगा, त्या संथ रीतीने वाहणाऱ्या पाण्यात तुमच्या मैत्रिणीची प्रतिमा तुम्हाला दाखवता, पण इथे तर तुमची छबी दिसते.
माझी मैत्रीण अगदी बरोबर आहे. ज्या मैत्रिणीचं लग्न करायचं आहे ना ती मैत्रीण तीच मी. माझ्याशी लग्न कराल का?
वेडी आहे. लग्नापेक्षा काही महत्वाचे कर्तव्य आहे आणि ती कर्तव्य मला परिपूर्ण करायची आहे. तेव्हा
लग्न सुद्धा महत्वाचं कर्तव्यच आहे.
ज्यावेळी वेळ येईल त्यावेळी मी त्याचा विचार करेन, पण सध्या तरी विवाहाचा विचार माझ्या डोक्यात नाही.
अहो
तेव्हा मी निघालो.
साधना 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 साधना. ओ इकडे या ना.